हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर दुपारची वेळ आहे, किती वाजले सांगू? साडेतीन वाजलेले आहेत. शनिवार आहे आज, साडेतीन वाजले दुपारचे. आणि मी तयारी करत होते, म्हटलं आता व्हिडिओ वगैरे काढावे, रील्स वगैरे काय आहेत ते <laughs> तर त्यासाठी तयारी केली आणि म्हटलं आता व्हिडिओ काढावा एक, कारण खूप दिवसापासून तो व्हिडिओ जो आहे ना, मला काय बोलू काय नाही असं झाले, पण माझं हेच नव्हतं चांगलं, क्लिअरिटी वगैरे येत नव्हती व्यवस्थित, त्याच्यामुळं मी शांत बसले होते. म्हटलं आता काय करू, मनात जो राग आहे तो येत होता बाहेर, कारण आपण जे नाही ते काय मला आता समजतच नाही आहे. माझ्या नावाची का बदनामी करतात लोक आणि त्यांना काय भेटतं माझ्या नावाची बदनामी करून, हेच मला कळत नाही. तर पडद्याला बघा समीक्षाने कशी लिपस्टिक वगैरे लावून ठेवली, लिपस्टिक लावून ती लावून हे केले, पुसले लिप्स. तर कसं दिसतंय, चांगलं दिसतंय का आज साडी घातली तर? चांगलं म्हणजे काय, मला माहिती आहे मी चांगली दिसत नाही, पहिल्यांदाच एक मुद्दा क्लिअर करते, मला माहिती आहे मी चांगली दिसत नाही, पण सगळ्यांना स्वतःवरती प्रेम असतं, कोणाला स्वतःची स्वतः आवडत नाही, कोणाला नाही आवडत, ए काळा कसा कसा पण असू दे, ते स्वतःला स्वतः आवडतंच ना. जरी आपण तर म्हटलं की नाही बाबा मी चांगलंच नाही दिसत, किंवा मी ते किती माणूस, ते किती मुलगी छान दिसते, मी तिच्यासारखी नाही दिसत, मग त्यासाठी आपण जीव तर नाही देऊ शकत ना, बरोबर? त्यासाठी आपण जीव नाही देऊ शकत, कारण जे दिसणं असतं अन बाह्य रूप जे असतं ते आपल्या हातात नसतं, आंतररूप आपल्या हातात असतं, कसं वागायचं कसं बोलायचं हे आपल्या हातात असतं, पण बाह्य रूप जे आहे ते देवाने आपल्याला जन्मतः दिलेलं असतं आणि ते बदलत म्हणजे कोणाच्याच हातात नाही बदलणं. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, बाह्य रूपापेक्षा आंतररूप चांगलं पाहिजे, सुंदर पाहिजे. भरपूर वेळा मी बोलत आलेली आहे आणि भरपूर मला कमेंट पण आहेत, तू अशीच दिसती, तू तशीच दिसती. मी नाही त्यांच्यावरती लक्ष देत जास्त, बरोबर. पण काय कधी कधी अशा कमेंट आहेत ना, त्या मनाला लागतात भरपूर. मी लक्ष नाही देत तरी पण कुठंतरी असतं ना, बरोबर, कुठंतरी असतं ना की आपल्याला चांगलं म्हणावं कोणीतरी, बरं नका म्हणू पण वाईट तरी नका म्हणू, चांगलं नका म्हणू, वाईट नका बोलू, तुम्हाला बघायचे असले तर बघा, नाही तर द्या सोडून, बरोबर. मी चांगली दिसत नाही, माझे दात पुढे आहेत म्हणून मी जीव तर नाही देऊ शकत ना, बरोबर की नाही? का मी जीव द्यायला पाहिजे अशी इच्छा आहे का? वाटतंय कोणाला, बाई तू चांगली दिसत नाही, तू जीव दे?
की कोणी दिलाय आतापर्यंत, बाबा मी चांगलीच दिसत नाही म्हणून मी आता जीवच देते. हा, बाकीच्या घर बाकीच्या गोष्टी आहेत का नाही जीवनामध्ये? का चांगली नाही दिसत म्हणून ह्याच्यावरच असतं का? सगळे सारखे सगळे सारखे दिसत नाहीत. एक गोष्ट सांगा, सगळे सारखे, सगळे एकदम सुंदर सुंदरची लाईन अशी सगळी अख्खी सुंदर सुंदर असे दिसतात असं आहे का? कोणतरी दिसतं कशात तरी कशात कमी आहे, असते कमी. आणि मला माहिती आहे माझा स्वभाव चांगला आहे. मी माझ्या जे जवळचे लोक आहेत ना त्यांना मी खूप सारं धरून भ धरून राहते आणि त्या मला असं वाटतं की त्यांचं कधीच नाही वाईट व्हावं. त्यांच्यासाठी माझ्या मनात खूप अशी प्रेमाची भावना असते. आणि हेच महत्त्वाचं असतं की माझ्याकडे जरी रूप चांगलं नसलं ना तरी ह्या गोष्टी आहेत भरभरून, की मी समोरच्यासाठी काही पण करायला तयार आहे, काही पण. समोरचं जर माझ्या जीव म्हणजे माझ्या जवळचा असेल ना त्या त्यासाठी मी काही पण करायला तयार आहे. <sighs> काय बोलू, कशावरनं बोलू हे काय मला कळेना. कारण आपल्यातलेच लोक असतात ते कमेंट करतात आणि जे कमेंट करून हे करतात. आता जे मला माहिती आहे ना मी चांगली नाही किंवा काय कशी दिसते काय जे आहे ते माझं मला बरोबर. जरी तुम्ही आता छान दिसत असेल, तुम्ही जरी लय भारी दिसत असेल तर त्यातलं तुम्ही मला नाही ना देऊ शकत. किंवा आपलं सौंदर्य आपण कोणाला वाटू नाही शकत, किंवा जे गुण आहेत ते आपण वाटू शकतो, पण सौंदर्य कसं वाटायचं? जे देवाने मला दिले तेच ते त्यातच मी खुश आहे. आणि मला नाही वाटत काय. जे आता मला भरपूर लोक म्हणतात की ताई तुम्ही वेट लॉस केलं तर तुमचे दात वगैरे बाहेर आले. माझ्याकडे नाही आहे यार पैसे दात दात रिपेअर करण्यासाठी किंवा दात आतमध्ये घालवण्यासाठी. जरी असले तरी मी ते माझ्याकडं भरपूर अशी हे आहे लिस्ट लागलेली आहे की कुठं कुठं पैसे घालवायचेत आता. त्याच्यामुळे मी दाताचा विचार नाही करू शकत. आणि झालं गेलं आहे माझं, जर नसतं झालं गेलं, लग्न करायचं बाकी असतं जे मला दातावरूनच रिजेक्ट होत असते ना, तर मग विचार तरी केला असता की बाबा आपल्याला हे करायचं असतं. आणि एक सांगू का, लग्नाच्या वेळेस पण मी हा विचार केला असता की जो आपल्याला बाह्य रूपावरनं जज करतोय तो आपल्याला आपली सात जन्मभर निभवू शकेल का? पण ह्यांचं असं नाही आहे. ह्यांनी मला कशी का असाना दिसते, छान दिसते, मला आवडते, पण त्यांनी घरच्यांचा पण विचार नाही केला. बरोबर, त्यांनी घरच्यांचा पण विचार नाही केला की ही कशी दिसते, काय दिसते, दात पुढे दिसतात किंवा काय दिसते. नाही, त्यांनी फक्त आणि हे लोक ही आहेत. तर तुम्ही म्हणाला तर ताई तू कशाबद्दल बोलते, काय बद्दल बोलते, तर एक कमेंट आहे त्याच्याबद्दल बोलते मी आणि त्याच्याबद्दल बोलायचं आहे. इतके दिवस मी जरा शांत होते, म्हटलं की नाही नको बोलायला आता, गप्प बसावं थोडा वेळ. आणि तर त्यांना काय वाटलं, तिला काय वाटलं हिच्याकडं कंटेंटच नाही आहेत, ठीक आहे. तर काही लोकांना ना समजतच नाही की दिसण्यापेक्षा असणं किती महत्त्वाचं आहे. हे आपण दिसणं हे वरवरचं असतं, हे काय काही काळापुरतं असतं. आणि कोणी आहे का हो असं तुम्ही बघितलं आहे का की जे चांगलं नाही दिसत ते आता मी आता मी चांगलं दिसत नाही म्हणून मी आता माझं आयुष्य संपवतो? कोणी बघितलं असं? कोणी तुम्ही वाचले कुठे की मी चांगलं दिसत नाही म्हणून मी आता मला नाही जगायचं? कोण देऊ शकतो का जीव? तर कोणीच नाही देऊ शकत जीव, बरोबर? जीव कोणच नाही देऊ शकत की मी चांगले नाही दिसत. कारण भरपूर लोकांच्या भरपूर हे असतात की दिसण्यावरनं कोण जीव नाही देऊ शकत किंवा पैसे त्याच्या दिसण्यावरती नाही खर्च करू शकत. माझ्या घराचं काम आहे, माझ्या मुलांचे शिक्षण आहेत, माझ्या त्यांचं पोरीचं आता कधी पण हे होईल, तर मी माझ्या सौंदर्यावर नाही खर्च करू शकत. आणि कोणीच नाही, माझ्याकडे जरी जास्त पैसे असले ना तरी नाही करू शकत मी. कारण मला ना आंतरबाह्यावरती नाही एवढा विश्वास, आंतरबा सॉरी बाह्य जे दिसणं असतं ना त्याच्यावरती नाही एवढा विश्वास. कारण दिसणं हे कधी ना कधी हे होतं, काय म्हणतात त्याला, दिसणं जे आहे ते कधी पण म्हातारं होऊन ते हे होत जातं, मातीत विलीन होतं. पण स्वभाव स्वभाव चांगला पाहिजे. स्वभाव जर आपला चांगला असला ना तर आपण मेल्यानंतर पण आपण लोकांच्या मनात राहतो, घर करून राहतो की हां तिचा स्वभाव चांगला आहे, तिचा स्वभाव छान होता, ती अशी होती, ती तशी होती, तिचं म्हणजे त्यातून तरी आपण जिवंत राहतो. पण दिसण्यानं काय हो, एखादं वय जर आपलं गेलं ना, एक लिमिट मर्यादित वयापर्यंत आपण छान दिसू शकतो, सुंदर दिसू शकतो, बरोबर? आणि त्यासाठी एवढं नाही खट खटाटोप करू शकत मी. आणि जीव तर नाही देऊ शकत अजिबात बाबा. कारण माझ्या माझ्यावरती जीव लावणारे लोक पण भरपूर आहेत. मला जीव लावणारे लोक जरी मला जीव ना लावणारे नसले तरी मी ज्यांच्याला जीव लावते त्यांच्यासाठी जगणं मला खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मी तरी नाही दिसण्यासाठी जीव देऊ शकत. भरपूर वाईट वाटतं मला. आणि माझ्यापेक्षा लोक कुरूप आहेत, त्यांनी का तेच करावं का, जीव द्यावा का? का तुमचं असं म्हणणं आहे की जे चांगले दिसत नाही त्यांनी त्यांना जगायचा अधिकारच नाही, असं आहे का? ठीक आहे ना, दिसते मी अशी दिसते, आहेत माझे दात पुढे. मग जर तुम्हाला वाटत असेल तर मग द्या तुम्ही पैसे गोळा करून, करते मी माझ्या दाताची ट्रीटमेंट. काय वाईट बोलते का? करते मग माझ्या दातांची ट्रीटमेंट आणि दिसेल मग छान तुम्हाला मी. आणि जर तुम्ही दिले ना तरी नाही करणार मी ट्रीटमेंट, कारण ते पैसे मी कुठंतरी वेस इन्व्हेस्ट करेल किंवा कुठंतरी लावेल, कारण भरपूर पैसे लागतात ते मला आत्ता सध्या. आणि त्यासाठी मी काही पण कोणतं पण पाऊल नाही उचलू शकत की व्ह्यूसाठी किंवा कायसाठी. ठीक आहे, आता हा व्हिडिओ मी का काढते हे तुम्हाला नक्की कारण पुढे कळेल, कारण तुम्ही बघा. आता हा व्हिडिओ मी याच्या इथपर्यंतच थांबवते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी का असं बोलते हे तुम्हाला नक्की कळेल, कारण एक कमेंट आलेली आहे मला, त्याच्यावरती मी तुम्हाला सांगते की मी असं का बोलते ते. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.